नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक जण नामस्मरण करतात, कोणी एक माळी, कोणी 11 माळी जप करतात, पण नामस्मरण करताना मन खूप भरकटते, मनामध्ये अनेक विचार येतात. एका बाजूला आपण नामस्मरण करत असतो आणि दुसऱ्या बाजूला आपले मन दुसऱ्याच विचारांमध्ये गुंतलेले असते. त्यामुळे नामस्मरण करताना अशा चंचल मनाला कसे एकाग्र करावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नामस्मरण करताना मन एकाग्र होत नाही, मनामध्ये हजारो विचार येत असतात. त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचारांच्या मागे न जाणे, फाटे फोडून आपले विचार वाढवू नये, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. मन हे चंचल असते, त्यामुळे त्याला स्थिर करण्यासाठी त्याला नामामध्ये गुंतवावे. नामस्मरण करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा ज्या नामाची आपल्याला आवड आहे ते जपावे. ज्याने आपले मन शांत होईल, आपल्याला समाधान लाभेल असे नाम जपावे. नामस्मरणासाठी मनाची एकाग्रता ही सरावाने साध्य करता येते. तुम्ही कितीही माळी नामस्मरण केले पण त्या जपामुळे जर तुम्हाला समाधान मिळाले नाही, तुमचे मन एकाग्र झाले नाही, तर अशा नामस्मरणाचा काहीही फायदा होत नाही. त्यामुळेच मन एकाग्र करण्यासाठी आपण जो नामजप करत आहोत त्याच्याशी समरस होणे आवश्यक आहे. नामस्मरण तुम्ही देवासमोर बसून किंवा घरामध्ये एखाद्या दुसऱ्या ठिकाणी किंवा खाली बसणे जर शक्य नसल्यास तुम्ही सोफा खुर्चीवर बसूनसुद्धा नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतेही बंधन नसते, त्यामुळे चालता बोलता, उठता बसता, काम करताना सुद्धा तुम्ही नामस्मरण कुठेही करू शकता. जपमाळ नसेल तरीही चालेल, पण तुम्ही फक्त शांत मनाने डोळे बंद करून नामस्मरण करू शकता. ज्या कोणालाही देवपूजा, पारायण, स्तोत्र, मंत्र म्हणण्यास अजिबातच वेळ नाही अशांनी फक्त नामस्मरण करावे. शिवाय ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा लोकांनी सुद्धा नामस्मरणच करावे. स्वतः स्वामींनीच कित्येक वेळा नामस्मरण हे किती महत्त्वाचे आहे हे सांगितलेले आहे. स्वामी म्हणतात की मला मूर्तीमध्ये नाही तर नामातच बघण्याचा प्रयत्न कर, तुझे कल्याण होईल. म्हणूनच स्वामींच्या आणखीन जवळ जाण्यासाठी, आपले चंचल मन स्थिर करण्यासाठी नामस्मरण करावे. आता नामस्मरण करताना मन एकाग्र कसे करावे? जर तुम्ही नव्याने नामजपाला सुरुवात करत असाल तर उगाचच 11 माळी जप पूर्ण करण्याचा अट्टहास करू नये. सुरुवातीला तुम्ही एक माळी जप पण अगदी मनापासून करण्याचा प्रयत्न करावा. नामस्मरण करताना डोळे बंद करून शांत मनाने नामस्मरण करण्यास सुरुवात करावी. घाईघाईमध्ये नामस्मरण करू नये, त्याने मन एकाग्र होत नाही. सुरुवात तुम्ही एक माळ किंवा 5 मिनिटे जप करण्यापासून करू शकता. नामस्मरण करताना स्वतःला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये नामस्मरण करावे. आपल्या कानांनी आपण मुखामधून कोणता जप करत आहोत याकडे लक्ष द्यावे. श्री स्वामी समर्थ. श्री आपण कसे म्हणत आहोत, स्वामी आपण कसे उच्चारत आहोत, समर्थ आपण कसे बोलत आहोत याकडे लक्ष द्यावे. श्री स्वामी समर्थ जप करत असताना आपल्या जिभेची हालचाल कशी होत आहे, आपण कोणत्या लयीमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा उच्चार करत आहोत याकडे लक्ष द्यावे. त्यामुळे इतर विचार आपल्या मनामध्ये येणार नाहीत. मन भरकटण्यास लागले तर त्याला खेचून परत आणावे.
एका विचाराचे 10 विचार होण्यास वेळ लागत नाही, त्यामुळे तात्काळ आपल्या मनाला पकडून नामावर परत आणावे. ही सवयच लावून घ्यावी. आता दुसरा उपाय म्हणजे जेव्हा पण तुम्ही नामजप करता तेव्हा तुम्ही स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसून नामस्मरण करत असाल तर डोळे उघडे ठेवून हा जप करावा. अशा वेळेला महाराजांच्या चरणांपासून ते त्यांच्या मस्तकापर्यंत बघत बघत आपल्याला श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्या समोर बसले आहेत, ते आपले नामस्मरण ऐकत आहेत असा भाव मनात ठेवून नामस्मरण केले असता आपले मन हे नामावर स्थिर होते. याशिवाय जर तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही बसून नामस्मरण करत असाल किंवा बाहेर कुठेही नामस्मरण करत असाल तर डोळे बंद करून स्वामींचा फोटो आठवावा. स्वामी कसे दिसतात याचे चित्र डोळ्यासमोर आणून नामस्मरण करावे. नामस्मरण करताना श्वासावर लक्ष केंद्रित करावे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ असे लिहिलेले नाम आपल्या डोळ्यासमोर आणावे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो, अक्कलकोटचे देवस्थान हे आपल्या नजरेसमोर आणावे. तिथे बसून आपण नामस्मरण करत आहोत हा विचार करावा. याने आपले मन नक्की स्थिर होण्यास मदत होते. याशिवाय आपण स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करत आहोत याची कल्पना करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. सुरुवातीला तुम्ही एक माळी जरी जप केला तरीही तो शांत मनाने आणि एकाग्र चित्ताने केलेला असावा. त्यानंतर तुम्ही तुमच्या नामजपाची संख्या हळूहळू वाढवावी. नामस्मरण करताना तुम्ही किती प्रमाणामध्ये किती माळींचा जप करत आहात हे महत्त्वाचे नाही, तर तुम्ही किती एकाग्र मनाने हा नामजप केलेला आहे हे महत्त्वाचे आहे. नामस्मरण नेहमी शांत मनाने करावे. ओढाताण करून मनावर ताण घेऊन नामस्मरण करू नये, याने तुमचे डोके दुखू लागेल. सुरुवातीला मन एकाग्र करण्यास त्रास होऊ शकतो, पण तरीही नामस्मरणामध्ये सातत्य राहिले तर मन नक्कीच एकाग्र होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ या नामाचा अशा पद्धतीने जर तुम्ही जप केला तर तुम्हाला मेडिटेशन करण्यासाठी दुसरा वेळ काढण्याची गरज पडणार नाही. नामस्मरण केले असता आपले मन शांत होते, एकाग्र होते, मनामधील नकारात्मक विचार कमी होतात, आपण सकारात्मक विचार करू लागतो, आपली विचारशक्ती वाढते, आपला राग, आपली चिडचिड कमी होते, शांत झोप लागते, आपण समाधानी होतो, आपल्यामध्ये चांगला बदल दिसून येतो. आपले मन थकले की शरीरही थकते, त्यामुळे मनाची शक्ती वाढवायची असेल तर नामस्मरण हा एक उत्तम मार्ग आहे. नामस्मरण केल्यामुळे मनाची एकाग्रता वाढते, त्यामुळे प्रत्येकाने दिवसातून 5 मिनिटे का होईना पण नामस्मरण नक्की करावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.